बाई, का राड झालं बाई. आता आवरला होता त्या दिवशी त्या दिवशी कॅरेट आणि गोण्या आणि परत तिथून कोण गोण्या आणून टाकले काय माहिती, गोण्या आणि फट्टेन नाही भंगार बी एवढं पडलं ना. आमच्या मामा जर लक्ष नाही देत काय त्याने पाहायचं नाही भंगार देऊन टाकायचं कोणाला. कुठे गेले काय माहिती, अजून नाही ना. किती काय आवरा बरं हे पसारा काय पाण्या पावसाचे किडे मिडे होते त्याच्या खाली. आणि हे भंगार बी इथं पडले, हे किती भंगार आहे गे तिकडे दोन तीन आहे, इथं दोन तीन आहे. आता हे सगळं टाकायचंय भंगार मध्ये, पण काय मामा ये ना आमचे बरंच वस्त- हे किती मोठं भंगार आहे, किती मोठे पैसे येतील, संसद होऊन जाईल ना. असे तरी पडेल जिथं सडून जाईल ते पाणी लागून लागून.
चला जातो जरा आता घरी. काय करू राहिली सुनबाई इथं तू एवढ्या अडचणी?
मामा हे पसारा आवरीत होती मी, आता आवरलं तर पाहा वजन कसं झालं.
एवढं एवढं काढलं कुठून हे सगळं तू?
आधी भंगार मध्ये द्या म्हटलं, पण मग आता कोण.
ये हे देऊन टाकायचं.
हा हा
अगं हे येईल काम आपल्याला काहीतरी.
काय काम नाही आता, आपण नवीन नाही घेतलं का ते पलीकडून नवीन आहे तिकडं.
अगं आहे पण मग आता एवढं चांगलं द्यायचं का भंगारला?
मग काय करते सगळे अडचण अडचणीच ते हेच गाडीच बे वाटतं माणसाला.
हा काय तुझं मत आहे बा, दिवाळी आली भंगार काढूनच टाकू.
हा लय काढलं टाकू, मला असं पसारा आवडतच नाही.
येस, हे एवढं तूच उचललं का?
मग काय नाही, मी उचललं सगळं.
एकटी उचली जाऊ नको. नाही नाही, पण मग असं नको करू, एकटी नको उचलू ना.
मग तुम्ही पाहत नाही तुमचं लोक तिकडं,
अगं आता तू काय भंगार उचलायला येईल का?
मग तेच ना.
पण आता तू वज उचली जाऊ नको जरा.
नाही नाही आता काय उचलू मी, झाला आता एवढं दिला की एकदा पाहा ना एखादा कोणाच नंबर असला तर.
हा बर का? हा हा मी बोलवतो भंगारवाल्याला, पण वज उचलू नको एवढं एकटी.
हा हा चल पहा बरं मग.
हा बर
आणि सगळं नाही म्हणा उचलून, पैसे व्यवस्थित घ्या त्याच्याकडून.
पाहतो ना मी आता हे किती भरल काय भरल पहिले पाहू तरी. हे पण द्यायचं का?
हीच तिन्ही वस्तू देऊन टाकायच्या. हे बाई तीन आहे ना या मोठले, हे तिन्ही द्यायच्या.
बर.
किती मोठं रिकाम होऊन जाईल इथं.
हॅलो, कुठे आहे?
कोणाला लावला?
हा त्या बाबू भंगारवाल्याला लावला.
हा त्यालाच लावा, ते शिरपतराव नाही घेत चांगला.
हा? कुठे आहे? आवाज नाही येऊ राहिला. अरे मग रेंज मध्ये या ना भाऊ. अरे मी इकडे आलेलो आहे गोडाऊन मध्ये, जरा आमच्या सुनबाईनं भंगार काढलं होतं बरंच आहे.
लय मोठं आहे, लय मोठं आहे म्हणा, थांबा येईल
हा? बरंच लांब काढलंय ना असं. हा गाडीत बसल, गाडीत बसल. कधी येणार आहे? हा तुम्ही असं ते दुकानाच्या बाहेर या बरं, ऐकायला नाही येऊ राहिले जरा.
इकडे या ना म्हणा मामा डायरेक्ट वाटत या म्हणा.
हा बरं इकडे या, गोठ्यात या. गोठ्याच्या बाहेर ते भंगार काढून ठेवलेलं आहे. ते सोन्याचंही चाललं म्हणे, दिवाळी आली सगळे मामाजी हे विकून टाकायचे, हे करायचं ते करायचं. आता कसं आहे, सगळं पोरींच्या ताब्यात दिलंय, त्यांच्यामुळे त्यांचंच ऐकावं लागत.
म्हाताऱ्याने ठेवलं बसायला करून निसता येणार आहे.
कधी येणार आहे? लगेच? बर बर, आहे तिथंच आहे मग मी गोठ्यातच आहे. हा बर बर ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ठेवू का? बर.
येतो म्हणे का लगेच ये म्हणे बाबा, हे नकोच ते.
हा येऊ राहिला तो, येऊ राहिला लगेच. म्हणजे तो काही विमान एक काय लगेच उडायला, गाडीच घेऊन येतो.
गाडी आणणार आहे मोठी.
सरकार कुठं गोठा गाणी यांचा लय बांगार आहे म्हणा त्यांच्याकडे. किती बांगार आहे पाहता. तुम्ही तर गोठा लावेल हो. आता कुठं या गावात फोनच लावून पाहत बोल बरं पाठीमागं तिकडे जाऊन पाहत.
हे सगळं ना घ्या, लागलं काढूनच टाक. तर धरून मी लगेच उचलू का?
लगेच कशाला धरी ती, तुला म्हणलं उचलू नको.
हा हा काय भंगार गोळा करायला आमचं कोणी कोणी भंगार गोळा करून देऊ राहिले?
अहो इकडे क्वार्टर गाव असते फक्त.
ये भंगार आहे मोठं.
काय तुमचं
हा
काय काय सांगा.
सांग आता काय काय विकायचंय ते.
ये बा, ये बाई, ही मोठी वस्तू आहे बरं काय बाई, काय म्हणते याला मला माहिती.
नाही
हा हा
या बाई वखर पण आहे, हे राखे पण आहे, हे सगळं देऊन टाक.
हा का?
आम्ही सगळं नवीन केलं ना आता, हे जुनं देऊन टाकायचंय.
हा
सगळं काही तूच करीती का आता?
बरं
हा? मला त्याच्या संग बोलू दे जरा, काय भाव घेणार काय नाही काय नाही.
हा बोला मामा बोला.
आली नाही तर हे द्यायचं ते द्यायचं हे द्यायचं ते द्यायचं. बरं आता हा
बरं तुमचं भेटलं तुमचं भेटलं का दोघायचं? आता नेमकं कोण बोलणार आहे माझे
आम्ही दोघंही बोलू,
हा मा सास.
सांगाच.
दोघंही संघच बोलू.
आता यावर कसं काय करायचं?
व्यवहार करू ना मग, मागा पुढं हो मागा पुढं हो.
तुमच्याशी तुमच्याशी करायचं नाही, तुमच्याशी करायचं का या बाईशी करायचं?
व्यवहार तिच्या संघच करायचंय, पण मलाही मध्ये घ्यायचंय.
हा
आता यांचं काय राहिलं बरं भंगारवाले भाऊ, तुम्ही सांगा बरं.
तुमच्या घरवाले का?
नाही सासरा आहे.
भंगारवाले भाऊ, अरे अख्खं गाव त्याला बाब्या म्हणतो, तू भंगारवाले भाऊ म्हणून राहिली.
आपण मग दोन शब्द चांगलं बोलला कुठे बिघडलं?
मग आता आमची दोस्ती आहे का तुझी दोस्ती त्याच्या बरोबर?
हे असं आहे आमचं.
हो भांड नका बा, असेल तर द्या, नाही तर मी चाललो. अरे
हा
थांबाय भाऊ
काय
हा भंगारवाले थांबा ना.
बाबूराव, अरे
काय तुम्ही भांड राहिले?
अहो ये न्या हो भाऊ.
अरे असं असं चालतंय.
हे?
सणासुदीचं काय आलं दारा पुढं?
ही शिकलेली सून करून आणली ना तो कुठे घरी जा.
मामा मामा तुम्ही जा घरी, जा घरी, मी देते बरोबर. आहे का नाही? आता
अरे हे दिवस लोक मी नाही जाणार. किती आता काय आता
याचं काय राहिलं कुठं?
ते पैसे ते पैसे खाईल का?
त्या पैसे खायचा विषय नाहीये, पैसे मला लागत आहे.
बस
हे असं आहे आमच्या घरात.
तुमच्या घरात काय वेळ राहिला. पहिले लई द्यायचं मी तुमच्याकडून, लई द्यायचं तुमच्याकडून.
हा तर मी नाही असेल, माझी सासू देत असेल तुम्हाला.
हा आता ते पहिले बघ खडूस तो सासरा.
हा ना, माझी सासू चांगली होती पण ती राहिली नाही.
हा लय बाई बाई कवाच नाही भरली नाही मला, मला कवाच नाही भरली नाही.
यांची किरकिरीला गेली ना. हा का आला
हा चहा पाण्याला
तुम्ही चहा पाणी
बाबूराव तू माझी बदनामी करतोय माझ्या सोना बरोबर, लय कडू सासरा म्हणजे.
नाही, चहा पाणी चहा पाणी घ्या ना अजून बी काय आपले ना साखरपत्ती आहे ना मग तुम्ही ते ठेवा तिकडं.
ते म्हटले मी नाही म्हटलो. जायचं का तुम्ही? काय ते पोर व्यवहार करणार तुमचं? आम्ही देतो इकडं मला नाही काय, मला पहिले भांगर बरं की तुम्ही पैसे आमचंच घेतलं.
हा ते तुम नाही नाही आम्हाला माहिती तिकडं.
हा
अरे ते तुझं पन्नास किलो भंगार घेऊन आम्हाला काय करायचंय, एका हाताने उचलत नाही ते लवकर.
बरं बोला पट पट बोला बघ.
बरं घेऊन टाका नाही लगेच. तुम्ही गाडी आणली का?
आता मला काय माहिती तुमचं मोठे सामान आहे म्हणून.
लय मोठं मामा सांगितलं नाही का
वजन काटा ते सगळं लागेल ना.
नाही वाजावं काय काय करू, डायरेक्ट खांद्या उचलून आपण.
त्यांच्या दुकानात असं
हा दुकानावर घ्या.
आणि आम्ही तिथे येतो दुकानावर.
हा एक एक घ्या खातो.
हं? मी येऊ का आम्ही दोघं येऊ?
तुम्ही दोघं या दोन चावा.
आम्ही नाही खांदर बिंदर घेणार.
मग
तुमची माणसं बा.
गाडी बोलो बाबा तू.
अहो तुम्हाला वापायचंय ना.
हा वपायचं म्हणजे आम्ही जागेवर ओपितो, तू नाही तो तुझा बाप दुसरा.
ए बाबा बाप प्रकट बाबाला.
हा बाप म्हणजे म्हणे मन आहे ती, मन आहे ती, मन
हा नाही नाही नीट बोल जरा. हा बोलता व्यवस्थित बोलत आहे.
मन आहे ती.
अ अ
बाबराव बाबरावला सोपं नाही. हा
अरे अरे बाबूराव,
भंगारवाले भाऊ ऐका तुम्ही जरा.
काय बोलत आहे बा तो सासरा? हा
म्हातारे माणसं आहे, म्हातारेच काय
अरे अरे ती मन आहे, मन आहे ती.
बार बाप काढ सुटला तो घरा सांगा जाते मानी मिनी मालक सांगू मालक तो बागार.
तू काय नाव सुचवलं मला?
मामा ऐकू द्या ना मामा आपलं भंगार.
हं? असं काय नाव सुचवलं? कोणता ओळखीचं तुझं वाला? मी म्हणलं मी माझ्या ओळखीचं बोलवलं होतं, तू म्हणे तू बाबूराव कोणता भंगारवाला लय फेमस आहे.
ते माझ्या सासूच्या ओळखीचं होतं माय थोडी.
हं?
बाबरा भंगारवाले तुम्ही आता ताण ना घेऊ.
अहो ते अहो खरंच आता काय सांगा, पहिल्यापासून या माणसाची खडखड आहे.
माझी सासू किरकिरी नाही.
अहो काय सासूबारी होती तवाली.
अहो, माझी सासू गेली आजची.
हा तसंच ओळख तो धरले मला माहिती.
आम्ही हा
हा तू कवा नाही म्हणली मला कधी म्हणली की नाही?
हा म्हणजे
कधी आली तर काय म्हणता?
काय म्हटले?
अहो तुम्ही कधी नाही म्हणले का पगार द्यायला?
काय आला मग भंगार काढूनच होतो ना आम्ही मग असं.
आणि मग पण हे माणूस सदा खडत खडत घालतो.
अहो त्यांची किरकिरी ना काय सांगा तुम्हाला, आमच्या घरात माणूस नाही राहिलं.
हे काय उपयोगाचं?
त्या भंगारवाल्या बरोबर.
जेवणामध्ये काही घालून मारू टाका ना
हा
ए सोनबाई,
जेवणात काय माणूस आहे ना बाई. मला या या माणसाचा जेव्हा मला फोन आला ना तरच मला कळायला का म्हणलं या माणसाचं भांगार आहे ना घेणंच चुकीचं आहे, कारण लय खडखडला इथं.
हा हा हं. काहून? जाऊ दे माय म्हणून घ्या.
पण दादा एक तुला सांगत, तुमच्या घरात सारखं कटकट चालू राहते ना, या कारण तुम्ही काहीतरी जेवणामध्ये घालू ना टाका ना ते करू त्या सासऱ्याला.
हा. अहो लय किरकिर. काय कोणला? म्हातारं लय बेकार आहे, काही नका म्हणून तुम्ही गपचूप भांगार न्या बरं.
अहो तुम्ही तरी सुखाने खाशाल.
अ, मी काय सुखानं खाते बाबा, तुम्ही उचला बरं आता हे.
पण बाबू सांगा का कुठला का काय
अ, सांग.
हे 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 काय काय चाललंय याचं वालं?
अ, मामा ते म्हणते भांगार न्यायचंय, अजून आहे का, अजून आहे का म्हणते.
हं? मला कानानं ऐकू येईना म्हणून तुम्ही असं बडबड करू राहिले काय?
असं आहे आमचं बाबा.
हं? रोटर नाही, रोटर आता आणलाय नवीन, तीन वर्ष झाले.
मग
बरं काय भाव आहे? भाव बिव ठरवून घे बरं.
बरं बा लो- लोकांना दहा रुपये किलो आहे.
हं? दहा रुपये किलो.
हा
आणि लाकडाचा?
लाकडं नागाव राहते, लाकडं नागाव राहते.
लाकडं बी आहे. हे बघ गावात बावीस रुपये भाव चालू आहे, तुला वीस रुपये देईन लोखंड.
काय काय हे बाबा
घ्यायचा तर घे, नाही तर जाय, आम्ही बोलवतो दुसऱ्याला.
हा बरोबर तिकडे ते कोणला हे बाई
हा. बावीस रुपये भाव आहे तुला.
अ, मामा देऊन टाका,
आता काय मामा मामा लावलंय तू?
ते बाई याचं कसं चालतंय
घेऊन जा तुम्ही.
हा?
काय काय मोकाट कसं चालतंय काहीच कळत नाही याला.
बावीस रुपये भाव आहे गावामध्ये.
बाई.
हा बाबराव घेऊन जा.
अगं नको बा माग लागू त्याच्या, मी बोलवतो दुसरा, तो कारभारीला बोलवतो.
का
हा कारभारीचं दुकान बिल मोठे भांगार.
हा कारभारी वाटायला निघालाय. बोला कारभाराला
बावीसचा भाव कुठे दहा रुपये देणार आहे?
नाही परवडणार तुम्हाला?
नाही कारण
अगं तुला काय करायचं त्याच्या कुठं नादी लागली तू?
अहो मला विचार करा बाई तुम्ही आता एवढं उचलून न्यायचंय, गाडीला भाडं घालायचंय, तेवढ्याला पडलं ते मला सांगा.
हा भंगारवाले जागेवरच भाव करतात, मग काय ते.
मला काय पोट पाणी आहे की नाही?
हा आहे, देऊन टाका ना मामा, काय माग काय असं आहे.
आणि मग अहो ते काय नवं आहे का?
बरं एकोणवीस रुपये देतो, चल जाऊ दे.
नाही नका
भांगार कशाला म्हणतात? नव्या मालाला भांगार म्हणता का? आयला मी काय पस्तावा केला दुसरी, तुझा ऐकून याला बोलवलं मी.
चाल.
बाबा तो नको राहू दे.
काय जाऊ दे, नाही द्यायचं, राहू दे, पडू दे इथं.
कोण लायकी तिकडे मी बाई चल.
हा? चल म्हणजे काय बाबा करायला बाई?
काय म्हणे?
मला चाल म्हणतो. काय बाई चाल.
भंगारच्या भावात. अगं काय सुनबाई, तू बी दात काढी ती.
काय बाबूराव बाई, मी चालले बाई.
हा? तो काही बोलतो आणि तू त्याचा ऐकू राहिला. हा भंगारवाल्याचा नंबर आणला कुठून तू?
मी चालले घरी बाई. मला नाही माहिती मामा, तुम्हीच पाहते आता.
हं? या पोरी नवीन आलेल्या शिकलेल्या पोरी ना लय डोकं खात्या. एवढं भारी भंगार दहा रुपयाने देऊन टाका म्हणे. बाप करोडपती म्हणजे आम्ही बी भिकारी व्हायचं काय असं?